आता शेतकरी रस्त्यावर उतरताना दिसतात, विविध आंदोलन होत आहेत, कुणी पदयात्रा काढते, मात्र सरकार याकडे गांभीर्य नाही. सरकारने आश्वासन दिलं होतं या गोष्टी.
मी मगाशी तेच सांगितलं, निवडणुका लागण्यापूर्वी या सरकारनं वरेमाप घोषणा केल्या. लाडकी बहीण योजनेचे पैसे देता देता या सरकारला नाकी नऊ येऊ लागलं. कर्मचाऱ्यांचे पगारही होताना दिसत नाहीत. आज शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाही. श्रावणबाळ योजना असेल, अनेक योजना असतील, त्याचे पैसे द्यायला पैसे या सरकारकडे नाहीत. इंजिनियर लोकांचे, कॉन्ट्रॅक्टर लोकांचे पैसे द्यायला सरकारकडे पैसे नाहीत. एवढी कंगाल अवस्था स्वातंत्र्य महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा या सरकारची अवस्था एवढी अडचणीची अवस्था झालेली आहे. त्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्रातला शेतकऱ्यांचा उद्रेक जर बघता येणाऱ्या काळामध्ये सरकारला शेतकऱ्यांचा उद्रेक पचवणं हे अतिशय अवघड जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमाफी करतो म्हणून सांगून तुम्ही सत्तेवर आलेलात, त्या शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचं काम फडणवीस, पवार, शिंदे सरकारनं केलेलं आहे. तात्काळ या सरकारने शेतकऱ्यांची माफी मागितली पाहिजे आणि तुम्ही ज्या घोषणा देऊन या सत्तेमध्ये बसलेलात त्या घोषणांची पूर्तता पहिल्यांदा या सरकारने केली पाहिजे.
किती दरवाढ होणार आहे त्याबद्दल?
नाही, निश्चितपणे आपण जर बघितलं तर या सरकारकडं लाडक्या बहीण योजनेमुळे हे सरकारचं आर्थिक गणित फसलेलं आहे. आपण जर बघितलं तर स्टॅम्पचे दर वाढवत आहेत, दारूचे दर वाढवत आहेत, एसटीचे तिकीट दर वाढवत आहेत. येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्यांच्या खिशातले पैसे काढायचे, भाऊजीच्या खिशातले पैसे काढायचे आणि लाडक्या बहिणीला द्यायचं, एवढाच उद्योग या सरकारकडे आहे. कारण जेवढी कमाई नाही त्याच्या पाचपट जास्त खर्च या सरकारचा आहे. हे सरकार दिवाळखोरीत आहे, हे सरकार अडचणीत आहे. येणाऱ्या काळात सरकारच्या एक एक संस्था विकायला जर निघाल्या तर आपल्याला आश्चर्य वाटायला नको, एवढी वाईट अवस्था या सरकारची झालेली आहे.
मराठीवरून कुठेतरी दुबे आहेत, त्यांना आपले जे खासदार आहेत तीन महिला.